बाबरी मस्जिदीच्या प्रकरणानंतर PV Narasimha Rao यांनी एक कायदा केलेला होता, ज्या कायद्याला उपासना स्थळ अधिनियम 1991 असं म्हटलं होतं. या कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947 नंतर ज्या पद्धतीने इथली धार्मिक स्थळं आहेत त्याच स्थितीमध्ये त्यांना कायम ठेवण्यात यावं अशा प्रकारचा हा अधिनियम होता. याच अधिनियमाच्या अनुषंगाने 15 ऑगस्ट 1947 नंतर जेवढी काही मंदिरं आहेत त्यांची स्थिती त्याच पद्धतीमध्ये कायम राहावी असं अपेक्षा व्यक्त करण्यात आलेली होती. परंतु यामधून babari mashjid प्रकरणाला अर्थातच राम मंदिराच्या अयोध्येमधील प्रकरणाला मात्र अपवाद म्हणून वगळण्यात आलेलं होतं. परंतु इतर जे काही मंदिरं आहेत किंवा इतर जी काही प्रार्थना स्थळं आहेत ती कोणत्याही धर्माची असोत, त्या सगळ्या प्रार्थना स्थळांची स्थिती जी आहे ती कायम ठेवण्याचा विचार या कायद्याने सांगितलेला होता. परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं आहे की अनेक ठिकाणी असे नवे शोध लावले जात आहेत. आता शोध म्हटल्यानंतर तुम्हाला असं लक्षात येईल की कोणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून शोध लावत असेल, कोणी काहीतरी नवीन शोध लावत असेल, वैज्ञानिक शोध लावत असेल, पण असं नाही आहे. भारतामधले शोध थोडेसे वेगळे असतात आणि हा शोध आहे की या मस्जिदीखाली हे मंदिर होतं आणि या मंदिराखाली अशा प्रकारची मस्जिद होती. अशा प्रकारचे नवे शोध लावले जात आहेत आणि अशी अनेक प्रकरणं सध्या सुप्रीम कोर्टापासून ते हायकोर्टापर्यंत आणि हायकोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत सगळीकडेच अशा प्रकारचे प्रकरणं बाहेर यायला लागलेली आहेत. सोशल मीडियावरती देखील लिहिलं जात आहे, त्याचबरोबर विविध वर्तमानपत्र असतील किंवा जे काही प्रसारमाध्यमे आहेत त्या सगळ्याच प्रसारमाध्यमामध्ये अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला वाचायला मिळत आहेत. आणि म्हणूनच अशी जी काही प्रकरणं आहेत या प्रकरणाने भविष्यामध्ये भारताची खूप मोठे डोकेदुखी होणार आहे आणि म्हणून हा जो कायदा आहे हा कायदा खूप महत्त्वाचा होता. आणि 15 ऑगस्ट 1947 मध्ये किंवा त्या दिवसापासून नंतर ज्या स्थितीमध्ये इथली धार्मिक स्थळं आहेत, प्रार्थना स्थळं आहेत, त्यांना त्याच स्थितीमध्ये कायम करण्याच्या अनुषंगाने हा कायदा करण्यात आलेला होता. परंतु आता याला चॅलेंज केलं जात आहे आणि याला चॅलेंज करून कोणत्या मस्जिदीखाली कोणतं मंदिर होतं आणि कोणत्या मंदिराखाली कोणती मस्जिद होती, कुठे बुद्धविहार होतं, कुठं काय होतं, कुठे चर्च होतं, या सगळ्या गोष्टी आता बाहेर आणण्याचं काम काही लोक करत आहेत. अर्थातच नवे संशोधन याच्यावरती केलं जात आहे आणि अशाच काही प्रकरणामध्ये सध्या Supreme Court सुनावणी देखील करत आहे. परंतु ही डोकेदुखी दिवसेंदिवस वाढत जाईल या अनुषंगाने काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन घेतलेला आहे आणि त्या डिसिजनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की जे काही 1991चा कायदा आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने केंद्र सरकारचं सध्याचं म्हणणं काय आहे हे आम्हाला रेकॉर्डवर घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळं 4 आठवड्यामध्ये केंद्र सरकारनं आपलं म्हणणं सुप्रीम कोर्टामध्ये सादर करावं, कारण या सगळ्या प्रक्रियेच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाची भूमिका देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश sanjiv khanna यांच्यासह इतर जे 2 न्यायाधीश आहेत त्या दोन्ही न्यायाधीश, ज्याच्यामध्ये PV Sanjay Kumar आणि KV Viswanathan यांचा समावेश आहे, या दोन्ही न्यायाधीशांनी म्हणजे त्रिसदस्यीय बेंचने अशा प्रकारचा निर्णय दिलेला आहे की हे जे काही प्रकरणं होत आहेत ही सगळी थांबवली पाहिजेत आणि त्यांनी खालच्या सगळ्या न्यायालयांना असे आदेश पारित केलेले आहेत की अशा प्रकारचं कोणतंही प्रकरण सध्या आपल्या कोर्टामध्ये सादर करून घेण्यात येऊ नये, कारण अशी बरीचशी प्रकरणं कोर्टाच्या समोर येण्याची शक्यता आहे आणि कोर्टाचा याच्यामध्ये बराचसा वेळ देखील जाऊ शकतो. परंतु या अनुषंगाने विचार करत असताना सुप्रीम कोर्टाने 1991च्या कायद्याचा आधार घेतलेला आहे आणि त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की भारतामधली जी काही सांप्रदायिक सौहार्दता आहे ही टिकून राहण्यासाठी अशा प्रकारचा कायदा महत्त्वाचा होता आणि तशा प्रकारचा कायदा देखील करण्यात आलेला होता. जर समजा अशी काही प्रकरणं आपण बाहेर काढली तर भारताच्या धार्मिक सौहार्दतेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, सांप्रदायिक सौहार्दतेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून अशा प्रकरणामध्ये केंद्र सरकारनं लक्ष घालणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने 4 आठवड्याच्या आत केंद्र सरकारनं आपलं म्हणणं सुप्रीम कोर्टासमोर सादर करावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण त्यांचं म्हणणं आम्हाला रेकॉर्डर घेऊन पुढची प्रक्रिया करायची आहे असं देखील sanjiv khanna यांचं म्हणणं आहे. याच अनुषंगाने आपण जेव्हा भारतीय संविधानाकडे येतो त्यावेळेस भारतीय संविधानामध्ये दोन महत्त्वाची कलमं देण्यात आलेली आहेत. एक म्हणजे आर्टिकल 25 आणि दुसरं म्हणजे आर्टिकल 26. या दोन्ही आर्टिकलमध्ये तीन शब्द महत्त्वाचे वापरण्यात आलेले आहेत. एक म्हणजे सार्वजनिक सुव्यवस्था, दुसरं म्हणजे नीतिमत्ता आणि तिसरं म्हणजे आरोग्य. या तीन गोष्टींची काळजी घेऊन आपण आपल्या धार्मिक स्वातंत्र्याचा उपभोग घेतला पाहिजे. अर्थातच पहिला जो काही शब्द आहे तो आहे सार्वजनिक सुव्यवस्था. जर आपण एखाद्या धार्मिक कार्यक्रमामध्ये जात असेल किंवा आपला धर्माचा प्रचार आणि प्रसार करत असेल किंवा एखादा धार्मिक कार्यक्रम आपण घेत असेल तर आपल्या धर्माच्या माध्यमातून किंवा आपल्या कृतीच्या माध्यमातून सार्वजनिक सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे याची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नीतिमत्तेचा प्रश्न आहे. आपला जो काही धर्म सांगतो आहे त्याचं स्वातंत्र्य आपल्याला आहेच, परंतु त्याची नीतिमत्ता देखील कायम राखणं गरजेचं आहे आणि नीतिमत्ता कायम ठेवून आपण आपल्या धर्माचं आचरण केलं पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणाचंही आरोग्य आपल्या याच्यामुळं धोक्यात आलं नाही पाहिजे. आणि म्हणून dharmik swatantrya देत असताना देखील भारतीय संविधानाने आर्टिकल 25 आणि आर्टिकल 26 मध्ये दोन्ही आर्टिकलमध्ये जाणीवपूर्वक हे तिन्ही शब्द वापरलेले आहेत हे लक्षात घ्या. या तिन्ही शब्दांच्या अनुषंगाने विचार करूनच आपण आपल्या धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार बजावला पाहिजे किंवा धार्मिक स्वातंत्र्याचा उपभोग घेतला पाहिजे. आणि म्हणूनच सातत्याने आपण याचा विचार करतो की भारतामधली जी काही सांप्रदायिक सौहार्दता आहे ही कायम चांगल्या पद्धतीने टिकून राहिली पाहिजे याचा विचार भारतीय संविधानानेही सांगितला आणि आपणही करतोय. परंतु अलीकडच्या काही काळामध्ये असं पाहायला मिळतं आहे, जेव्हापासून ram mandir निर्माण झालेलं आहे त्याच्यानंतरपासून अनेक लोकांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की आपल्या गावामध्ये जे काही मस्जिद आहे त्या मस्जिदीच्या खाली एक मंदिर होतं असा गाव पातळीवर देखील लोक विचार करायला लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे अनेक प्रश्न पुढे येऊ शकतात आणि म्हणून हे कुठे ना कुठे थांबवावं या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. याच्याच बाबतीमध्ये ज्ञानव्यापी मस्जिद जी आहे वाराणसीचं त्याचं देखील प्रकरण समोर आहे आणि दुसरं म्हणजे शाही ईदगाह जो मथुऱ्याचा आहे तिथलं देखील प्रकरण आहे आणि या दोन्ही प्रकरणामध्ये सध्या सुनावणी देखील सुरू आहे. परंतु अशाच प्रकारचे अनेक काही प्रकरणं समोर येण्याची चिन्ह देखील दिसायला लागलेली आहेत, कारण बरेचसे लोक आपापल्या पद्धतीनं त्याचा शोध घ्यायला लागलेले आहेत, संशोधन करायला लागलेले आहेत आणि सांगायला लागलेले आहेत की इथे इथे मंदिर होतं, इथे इथे मस्जिद होती, तिथली मस्जिद पाडली तर आपल्या लक्षात येईल की खाली मंदिर होतं आणि तिथलं मंदिर पाडलं तर लक्षात येईल तिथं खाली मस्जिद होती. अशा प्रकारचे नवे शोध लावायला लागलेले आहेत. अर्थातच अनेक जे काही सामाजिक संघटना आहेत त्या देखील या कामाला लागलेल्या आहेत आणि बरेचसे संशोधक देखील याच्या कामाला लागलेले आहेत. परंतु याच्यामुळे नेमकं होईल काय, तर आपल्या जी काही देशाची सांप्रदायिक सौहार्दता आहे ही धोक्यात येऊ शकते आणि एकूणच काय तर भारतीय संविधानामध्ये देण्यात आलेल्या 25 आणि 26 या दोन्ही कलमाचं उल्लंघन देखील होऊ शकतं. हालाकी ही दोन्ही कलमं म्हणजे आपल्या भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले फंडामेंटल राईट्स आहेत. आपल्या सगळ्यांना धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु आपल्याला याचा शोध घेण्याचाही अधिकार आहे, त्याच्यावर लिहिण्याचा बोलण्याचाही अधिकार आहे. परंतु आताच्या प्रक्रियेमध्ये जर आपण बघितलं तर या प्रक्रियेमध्ये सार्वजनिक सुव्यवस्था, नीतिमत्ता आणि जे काही आरोग्य व्यवस्था आहे ही विस्कळीत झाली नाही पाहिजे, कोणाच्याही आरोग्याला धोका निर्माण झाला नाही पाहिजे, कारण तो त्याच्या फंडामेंटल राईट्सचा भाग आहे आणि म्हणून कोणाचेही मूलभूत अधिकार आपल्याला व्हायोलेट करता येत नाहीत. या अनुषंगाने आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच 1991च्या कायद्यामध्ये पुन्हा एकदा हे अधोरेखित केलेलं होतं की 15 ऑगस्ट 1947 नंतर जेवढी काही मंदिरांची किंवा धार्मिक स्थळं आहेत त्यांची जी स्थिती आहे तिला कायम ठेवण्यात यावं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं उत्खनन, संशोधन किंवा काहीही करण्यात येऊ नये, कारण तसं झालं तर इथली सांप्रदायिक सौहार्दता धोक्यात येऊ शकते. आणि म्हणूनच PV Narasimha Rao यांनी बाबरी मस्जिदीच्या प्रकरणानंतर हा जो काही कायदा आणलेला होता 1991चा, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात आलेली होती. परंतु राम मंदिराच्या प्रकरणानंतर मात्र या कायद्याचं कुठे ना कुठे उल्लंघन होत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच 15 ऑगस्ट 1947 नंतर ज्या स्थितीमध्ये इथली प्रार्थना स्थळं होते त्या स्थितीमध्ये ते प्रार्थना स्थळ राहणार नाहीत अशा प्रकारचं वर्तन सध्या समाजव्यवस्थेमध्ये पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश sanjiv khanna यांनी थेट असे आदेश देण्यात आलेले आहेत की अशा प्रकारचे कोणतंही याचिका, कोणतंही प्रकरण सध्या कुठल्याही खालच्या न्यायालयाने दाखल करून घेऊ नये, कारण याच्यामुळे काय होईल तर भारतीय संविधानातल्या आर्टिकल 25 आणि 26चं आणि 1991च्या कायद्याचं हे उल्लंघन ठरेल आणि बऱ्याच लोकांच्या किंवा समूहांच्या मूलभूत अधिकाराचं देखील उल्लंघन ठरेल. आणि म्हणून या अनुषंगाने जे काही म्हणणं आहे ते म्हणणं केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये सादर करावं अशा सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश यांनी केंद्र सरकारला दिलेली आहे. कारण त्यांना असं म्हणायचं आहे की या प्रकरणाचा निकाल देत असताना आम्हाला केंद्र सरकारचं म्हणणं देखील रेकॉर्डवर घेणं आवश्यक आहे आणि केंद्र सरकारनं आपलं जे म्हणणं आहे ते म्हणणं 4 आठवड्याच्या आत सुप्रीम कोर्टासमोर सादर करावं, म्हणजे पुढच्या सुनावण्या करता येतील. अर्थातच 3 गोष्टींचा विचार supreme court भविष्यामध्ये करेल, एक तर आर्टिकल 25, 26 या दोन गोष्टी आणि तिसरी गोष्ट म्हणजे 1991चा कायदा. आणि जर समजा आताच्या मंदिरामधली किंवा आताच्या प्रार्थना स्थळामधली जर स्थिती बदलवायची असेल तर केंद्र सरकारला 1991चा कायदा देखील बदलावा लागेल आणि त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून अशा प्रकारची जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं पुन्हा कोर्टाच्या समोर आणता येतील. अन्यथा फक्त एकाच प्रकरणाला याच्यामधून वगळण्यात आलेलं होतं, ते म्हणजे babari mashjid किंवा राम मंदिराचं प्रकरण जे होतं त्याला. परंतु आता तशाच प्रकारचे सगळे लोक प्रयत्न करू लागल्याने सुप्रीम कोर्टाने असा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून केंद्र सरकारचं म्हणणं जर ऐकून रेकॉर्डवर आणलं गेलं तरच त्यांना पुढची प्रक्रिया करता येईल. कारण जर समजा अशा प्रकारचे प्रकरणं जर दाखल करून घ्यायचे असतील तर 1991चा PV Narasimha Rao यांनी केलेला कायदा बदलणं ही केंद्र सरकारची जबाबदारी आहे आणि म्हणून केंद्र सरकारचं म्हणणं देखील ऐकून घेणं आणि त्यांना रेकॉर्डवर आणणं गरजेचं आहे. म्हणूनच सुप्रीम कोर्टाने त्यांना 4 आठवड्याची नोटीस देखील दिलेली आहे. आपल्याला नेमकं 1991च्या या कायद्याबद्दल आणि भारतीय संविधानामधील आर्टिकल 25 आणि 26च्या धार्मिक स्वातंत्र्याबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. 15 ऑगस्ट 1947 नंतर ज्या पद्धतीची स्थिती इथल्या प्रार्थना स्थळाची आहे त्याच पद्धतीमध्ये ती असली पाहिजे का, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. का त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.